नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक च्या माध्यमातून आपण इथं कापूस लावणार आहोत. या रानामध्ये सॉईल टेस्टिंगसाठी आपण मातीचे नमुने घेतले आहेत. माती परीक्षण करून खताचं व्यवस्थापन आपण करणार आहोत. पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट, कीट व्यवस्थापन, आंतरमशागत, पूर्वमशागत, लावगणीची पद्धत, प्लांट बायोग्राफ, क्लायमेट चेंज, वातावरण पाहून क्रॉप ट्रीटमेंट. Thank you, धन्यवाद.